नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. न- दादा, बैल कुठला आहे?
बैल हा आपला आहे शेटेवाडीचा, आदित्य स्टोन क्रशर अण्णा शेठ रामचंद्र शेटे शेटेवाडी.
शेटेवाडीचा. तुमचं नाव सांगा ना संपूर्ण. शेटेवाडी. बैलाचं नाव काय दादा?
बिबट्या.
बिबट्या.
हा,
बरं, बैल अं, किती दाती आपला?
आता जुळलाय बैल.
दोन आहे बैल.
हा,
अं, ह्याच्या अगोदर म्हणजे कुठं कुठं प- धावला फायनल?
ही नववी शर्यत आहे. सगळ्या शर्यतीमध्ये गुलाल घेतलाय बैलाने.
सेकंदाच्या घाटावर.
सेकंदाच्या घाट घाटावर बिनजोडला नाही पळावला अजून, नाही, घाटाला पण नाही, फक्त सेकंदाच्या घाटावर पळतो बैल.
अं, बिनजोडला पळतो का? नाही पळाला. घाटाला? घाटाला नाही पळाला.
हा, आजचा नववा नववा घाट आहे.
सेकंदाच्या घाटावर.
काल परवा क- पवना नगरला काले कॉलनीला जो घाट झाला ना, तिथं एक नंबर फायनल झाली आणि घाटाचा राजा पण झाला आणि एक सेकंद आतमध्ये अं, हे झाली, फायनल झाली.
अरे वा.
हम्म.
बरं, अं, आपलं बैल नियोजन कोण करतं बैलाचं?
नियोजन वैष्णव अण्णा आगळमे, मी असतो, आमचा तो दादा असतो, छोट्या असतो.
अच्छा, आगामी साहेब. अच्छा. आणि क- बैलाची घरी देखभाल करायला कोण कोण असतं?
देखभाल आमचा दत्ता आहे, दादा आहे, छोट्या आहे, आमचा शंभू आहे, बाचा आहे आमचा.
अच्छा, घरचीच मंडळी करते. बैल मारतो का?
हा, बैल घाटावाल्यावर लय मारतो, घरी अजिबात अं, काही करत नाही.
अच्छा, घरच्यांना नाही क- काय करत?
हा, नाही, घाटावाल्यावर सगळ्यांनाच मारतो.
अरे बापरे.
हा, जो देखभाल करतो त्याला पण मारतो.
बरं, आजचं नियोजन कुणाबरोबर आहे?
आजचं नियोजन आमच्याच अं, बारक्या भावाचं सासरे आहेत आळंदीचे, त्यांचा हे आहे, बल्ली आहे.
अच्छा, बल्ली.
हा,
बरं साहेब, तुमचं तुमचा आज ह्या बैलाचा कितवा गुलाल म्हटले?
अं, सगळ्याच घाटात गुलाल आहे. नववा घाट आहे फक्त हा छकडीचा.
मावळ तालुक्यात? हां.
पहिल्या चार बैलात बैल हा पळायचा, मग आम्ही फक्त ट्रायलसाठी छकडीला आणला.
अच्छा
पहिले चार पाच घाट गुलाल झाला, पण काय झालं, आम्ही घाटात नवीन असल्यामुळं जे जुने छकडीवाली लोक होती त्यांनी काय बैलाचं नियोजन व्यवस्थित होऊन नव्हतं देत. मग आमचे मामा आळंदीचे, त्यांनी एक नवीन बैल आणला जालन्यावरून, त्याच्याबरोबर आता फायनलच झाली परवा दिवशी पवनानगरला.
अच्छा. बरं दादा, तुमचा अं, बैल एक मिनटं कट करून परत घेऊ, एक मिनटं.
To do that, you'll need to.
बरं, आता आपला बैल हा खरेदी कुठली आहे दादा?
खरेदी तमिळनाडू. हा, तमिळनाडू.
तामिळनाडूवरून एवढ्या लांबून आणलं?
हो, त्या गाडीत आला होता बैल, ते थोरवे मामांनी आळंदीचे घेतला होता आपल्यासाठीच, त्यांच्या पसंतीने घेतला आपण.
अच्छा, म्हणजे ॲक्च्युली काय बघून घेतला बैल?
ते मामांनीच त्यांच्या प- पारखीने घेतला बैल.
बैलाचा म्हणजे जे अं, बांधा आहे तो एकदम अं, साधा सिंपल वाटतो.
हा हा,
अं, दादा, बैल कुठल्या जातीमध्ये येतो ॲक्च्युली?
बैल हा म्हैसूर, मोरा म्हैसूरमध्ये.
म्हैसूर खिलारमध्ये येतो.
हा, म्हैसूर डमरू.
अच्छा. अं, तसा बैल तुमचा नियोजन.
परवा दिवशी घाटात सगळ्यांना तोंडात बोटं घालायला लावली या बैलाने.
अच्छा, बैलाचं विशेष अजून काय खास आहे?
बैलाचं विशेष म्हणजे बैल अं, घड्याळ किंग आहे हा बैल.
घड्याळ किंग.
हा, एकट्यावरच अं, घड्याळ आणतो. कोणताही बैल जुळला ना, गाडी एकट्यावर बांधली तरी एकटा घड्याळ आणतो.
अरे वा. बरं, अजून कुणाला बो बोला दादा, बोला. हे बैलाचा जॉकी कोण आहे, कोण गाडी कोण आणतो?
जॉकी वैष्णव अण्णा आगलमे.
बोला दादा, या बैलाविषयी काय सांगू शकता तुम्ही?
बैल असा आहे, बैल हा डाव्या खांदाने पळतो. बैल हा पहिला चार बैलीत पळत होता. आमचे ते पाहुणे जे शेट्टे चार बैलीत, त्यांना मी म्हणलो छकडीला आपण बैल घेऊ घेऊन या एकदा.
अच्छा.
बैल पहिल्यांदा झोपला, चांगला पळाला. त्यानंतर आम्ही दुसऱ्या घाटात नेऱ्याला बैल देवराम गायकवाडांना बैल दिलता. तिथं आमचे तीन नंबर फायनल, दोन नंबर घाटाचा राजा आला. मुंडावऱ्याला अंकुश भाऊ चोपडे नायगावचे त्यांना बैल दिलता. तवा बी बैलांनी दोन नंबर घाटाचा राजा आला, फायनल नाही आली अंधारामुळं. आणि काल काले कॉलनीला घाट झाला. काले कॉलनीला आम्ही नवीन बैल आणलेला आहे त्यांच्याच पाहुण्यांनी थोरवे म्हणून. मग त्या बैला दोन नंबर घाटाचा राजाने एक नंबर फायनल काल सेपरेट फायनल झालेली.
बरं, आता तुम्ही ह्या बैलाची गाडी आणता म्हणजे तुम्ही तुम्हाला या ह्या बैलाचे सर्व थिअरी माहिती आहे. बैल सुट्टीला कसा आहे?
बैलाला खाल्ली सुट्टी चांगली आहे, म्हणजे गाडी बांधूनच बैल आजपर्यंत आम्ही आणलाय, पळतोय. काल बी बैल फायनलला बी गाडी बांधून पळला आणि गाडी बांधूनच बैल पळतोय. बैलाला खाली स्पीड चांगला आहे.
आणि पुढं वा वाढतो का कमी कसा?
नाही, बैल बैल तसं काही नाही, एकदा खालून सुटला ना बैल वरपर्यंत पळतो तेवढाच, कमी नाही आणि जास्त नाही.
बरं, आजच्या गुलालाची खात्री आहे का?
आज शंभर टक्के होणार.
शंभर टक्के. आता तुम्ही जॉकी असल्यामुळे तर आता काय तुम्ही सांगू शकता. बरं, ह्या बैलाचं अजून विशेष काय आहे?
विशेष म्हणजे जसा बैल पळतोय अजूनपर्यंत हार नाही बैलात. आठ नऊ घाट झाले, आठी नऊ घाटात बैल एक नंबरला पळतोय. पहिल्याच बारी होती, एक दोन घाट जरा नियोजन नव्हतं झालं त्यामुळे जरा नाही झाली बारी, पण प्रत्येक घाटात पहिल्याच बारी आहे आणि फायनल सुद्धा आहे.
बरं, काय म्हणले बैलाचं नाव तुम्ही?
बिबट्या.
बिबट्या.
हम्म.
बरं, तुमच्या या आजच्या प्रवासाला हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, अजून बैलाविषयी कोणाला बोलायचं का तुम्हाला? बोला बोला, पाहुणे मंडळी आहे तुम्ही.
नाही नाही कोण नाही.
बरं, धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
मावळ माती यूट्यूब. नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
बैलाचं नाव सांगा.
बल्ली.
बल्ली.
हा, नवीन खरेदी, कालच्याच घाटावर पहिल्यांदा आणलाय.
अच्छा, नवीन खरेदी का? हा, पहिल्यांदा आणला.
हा हा जालन्यावरून आणला.
कुठे घेतला दादा?
हे आमचे साईनाथ बोक्षे मामाचा मुलगा आहे यांच्या आणि ते
अच्छा,
काळे.
मच्छिंद्र काळे. मच्छिंद्र काळे त्यांच्या पारखीने आणलाय.
मच्छिंद्र काय.
मामांनी घेतलाय, बारक्या भावाच्या सासऱ्यांनी.
अच्छा, बरं, काय बघून घेतला याला?
तर अं, तिकडे शर्यतीत पळत होता ना बैल.
कशाला, गाठाला पळतो का सेकंदाला?
नाही, सेकंदाला पळत होता तिकडं.
जालन्याला तिकडं म्हणजे गट आहे, शंकरपट आहे का?
शंकरपटात पळत होता, शंकरपटात पळत होता, चांगला पळत होता.
अच्छा, हां,
यांच्या पा यांना तो बैल आवडला, त्यांनी फोन करून मामांना सांगितलं, मग मामांनी फोनवरच खरेदी केली त्याची.
अच्छा, फोनवर खरेदी.
आणि परवाच्या घाटात पहिल्यांदाच त्याला झुपला, पण आमच्या वैष्णव दा अण्णांना त्याचं हे नव्हती, गॅरंटी नव्हती, पण अं, पहिला फेरा पण प- आतून झाली बारी
अंदाज नव्हता.
अच्छा.
आणि फायनल तरी एक सेकंद आतून ठेवली त्याने बिबट्या बरोबर आपल्या.
अरे वा. बरं, बैलाचं ना तुमचं नाव सांगा ना दादा संपूर्ण.
माझं नाव नवनाथ शांताराम शेटे शेटेवाडी.
नवराम नवनाथ शांताराम शेट्टे. आपल्या बाय खोंडाचं नाव सांगा.
बल्ली.
बल्ली.
हा. चार दात बैल आहे, चार दात बैल आहे.
बरं, बल्लीचे अजून काय विशिष्ट आहे?
बैल जितका शांत आहे त्याच्यापेक्षा दुप्पट झुपल्यानंतर तेवढ्या वेगाने पळतो.
अच्छा, याचं नियोजन कोणाकडे असतं सध्या ते?
नियोजन असतं वैष्णव अण्णा आगळमे.
न- अच्छा, ते करतात काय? बरं, आता तुमच्याकडं बैल आलेला किती दिवस झाले?
आता एक अं, चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस. आज कोणा संग नियोजन आहे याचं?
हो, बिबट्या बरोबर आपल्या.
अच्छा, तुमच्या बिबट्याबरोबर.
हो.
अच्छा, अं, आपल्या मावळात काय पहिल्यांदाच पोहतोय?
हा, पहिली शर्यत झाली, पहिली फायनल मारली. पहिला घाटाचा राजा तो दोन नंबरचा घाटाचा राजा राहिला.
कुठल्या गावला?
पवना नगर का पवना नगर कॉल कॉलनी.
काले कॉलेज.
काले पावना नगर.
हा,
अच्छा, घाटाचा राजा आणि फायनल.
दोन नंबर घाटाचा राजा आणि एक नंबर सेपरेट फायनल, एक सेकंद राखून.
एक नंबर एक नंबर फायनल.
अरे वा. ये- मग धन्यवाद तुमच्या अ, नवीन खरेदीला हार्दिक शुभेच्छा. मावळ माती युट्यूब.
आज दुसराच घाट या बैलाचा.
अजून बैलाविषयी बोलायचं कोणाला?
नाही नाही बस.
नाही नाही, बस.